नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी Pratibha zaware स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये की ज्याचं नाव आहे फौजीबाई Pratibha zaware. तर आता या चॅनलवरती आपला हा खूप दिवसानंतरनं व्हिडिओ येत आहे. जवळपास आता वर्ष होईल, म्हणजे लास्ट व्हिडिओ मी माझ्या बड्डेला अपलोड केला होता. माझा बड्डे होता, बड्डेचा अपलोड केला होता. माझा बड्डे होता एप्रिलमध्ये आणि आता जवळपास आता वर्ष होईल. एवढ्या दिवसानंतर ना आपले ब्लॉग परत आपल्या चॅनलवरती कंटिन्यू होणार आहेत. तर आता एवढ्या दिवसानंतर ना मी बोलत आहे ब्लॉगमध्ये, व्हिडिओमध्ये, तर मला सुचत नाही की मी काय बोलू आणि कुठपासून सुरू करू, कारण मला तुमच्यासोबत खूप साऱ्या गोष्टी शेअर करायच्या आहेत. एवढ्या दिवसांचा जो गॅप आहे तो मला भरून काढायचा आहे. त्या सगळ्या गोष्टी मला तुमच्यासोबत शेअर करायच्या आहेत की त्या दिवसांमध्ये माझी जर्नी कशी होती. आता कारण तुम्ही आधीचे जे व्हिडिओ माझे बघितले असेल तर प्रेग्नन्सी जर्नी म्हणजे माझे जे प्रेग्नन्सीचा जो पिरियड होता त्यावेळेस पण मी सगळे व्हिडिओ शूट केलेले आहेत आणि त्यावेळेस पण मी ब्लॉग बनवत होते. आणि नेमकं काय झालं की डिलेवरीचा पॉईंट आला आणि मी व्हिडिओ शूट करणं बंद केलं आणि सगळ्यांना खूप जास्त एक्साइटमेंट लागली होती की हिला बेबी गर्ल होतं आहे की बेबी बॉय होतं. सगळ्यांना असं वाटलं होतं की मी ह्या गोष्टी वेळेस शेअर करेल आणि हो, मला खरंच ह्या गोष्टी वेळेस शेअर करायच्या होत्या. पण काय झालं की जेव्हा माझं पेन वगैरे सुरू झालं किंवा डिलेवरीच्या आधीच पंधरा वीस दिवस मी इतके टेन्शनमध्ये होते की यार माझं कसं होईल, काय होईल, मी ह्या सगळ्या गोष्टी हँडल करू शकते ना, माझं सी सेक्शन होईल की नॉर्मल होईल. मला अशा खूप साऱ्या गोष्टी माझ्या डोक्यामध्ये होत्या आणि ह्या गोष्टी माझ्याच डोक्यामध्ये नाही तर ज्याही प्रेग्नंट लेडीज आहेत त्यांच्या डोक्यामध्ये सुरुवातीपासूनच असतात की काय होईल, आपलं बाळ नीट तर असेल ना, ह्या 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 सगळ्या सगळ्या खूप साऱ्या गोष्टी असतात. आता जे ह्या फेजमधून जात आहेत किंवा गेलेले आहेत त्यांना तर माहितीच आहे की आपण जेव्हा प्रेग्नेंट असतो त्यावेळेस आपल्या डोक्यामध्ये काय काय गोष्टी असतात. तर तेच माझ्यासोबत पण झालं आणि जसं की माझं लेबर पेन वगैरे सुरू झाले, मग त्यानंतर मला ब्लॉग शूट करायची काही इच्छा राहिली नाही. तर ह्याच काही गोष्टी. आणि नंतरनं जशी माझी डिलेवरी झाली तर डिलेवरी झाल्यानंतरनं पण मला असं वाटायचं ब्लॉग शूट करायला पाहिजेत यार, पण डिलेवरी झाल्यानंतरनं असं वाटायचं की आता आपल्यासाठी रेस्ट पण तेवढंच गरजेचं आहे, काय व्हिडिओ आपण तर परतही बनवू शकतो. पण आता मला असं वाटतं आहे की आपण त्यावेळेस जर व्हिडिओ बनवले असते तर आत्ता आपल्याकडे आपल्या सगळ्या आठवणी कॅप्चर असतात, सगळ्या मेमरी, सगळे मुवमेंट सगळे आपल्याकडे कॅप्चर असते. पण असो, आता माझ्या माइंडमध्ये तर आहे ना की मी ते दिवस कसे घालवले आहेत किंवा काही फोटोज वगैरे आहेत, तर तेच मी आता परत तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि सगळ्यांना आता पण एक्साइटमेंट लागली असेल की नेमकं हिला काय झालं आहे, बेबी गर्ल झाले आहे की बेबी बॉय झाला आहे किंवा सी सेक्शन झालं की नॉर्मल झालं, अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत. आणि त्याचबरोबर फौजींसोबत आहे की घरी आहे. आता ह्या सगळ्या गोष्टींचे आन्सर मी तुम्हाला आपले जे नेक्स्ट डेली ब्लॉग्स हे कंटिन्यू येणार आहेत त्या दिवसांमध्ये, त्या व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला सगळ्या गोष्टी शेअर करणार आहेत. आणि खूप साऱ्या गोष्टी मला तुमच्यासोबत शेअर करायच्या आहेत.
तर सो स्टे ट्यून. आणि आजचा व्हिडिओ मी यासाठीच बनवलेला आहे की एवढ्या दिवसांचा गॅप झाला आहे. आता सगळ्यांना वाटलं असेल की आता ही तर व्हिडिओ बंदच करते, ही काय चॅनलवर परत व्हिडिओ काय अपलोड करणार नाही. आणि काय झालं ते झालं. म्हणजे जवळपास आहे ना आता दोन तीन महिने झाले असतील, त्यावेळेस मी आपल्या ह्या चॅनलवरती असा व्हिडिओ टाकला होता की यापुढे आपले आपल्या चॅनलवरती व्हिडिओज येणार नाहीत. त्याचं कारण असं होतं की मी नवीन यूट्यूब चॅनल चालू केलं होतं, त्याच्यावरती पण मी सुरुवातीला व्हिडिओज टाकले, पण माझं त्या चॅनलवरती व्हिडिओ टाकण्याचं काही मन करेना, कारण ह्या चॅनलवरती माझ्या इतक्या साऱ्या आठवणी आहेत ना, इतके सारे व्हिडिओज आहेत. मी क्वार्टरला गेलेली, त्यानंतर माझं सगळं पूर्ण प्रेग्नेन्सी पिरियड असेल, ह्या सगळ्या गोष्टी मी ह्या चॅनलवरती त्यावेळेस शेअर केल्या होत्या. आणि म्हटलं की चला असो गॅप तर गॅप, पण नाही, मला ह्या चॅनलवरती व्हिडिओज अपलोड करायचे आहेत. माझे एवढे सगळे सबस्क्रायबर्स आहेत आणि सगळ्यांना पण सगळे पण वेट करत आहेत व्हिडिओचा, आणि त्या चॅनलवरती लगेच नोटिफिकेशन सगळ्यांना तर जाणार आहेत. तर त्यासाठी म्हटलं की नाही, मी ह्या चॅनलवरती परत व्हिडिओ स्टार्ट करणार आहे. आणि ती जी गोष्ट ती जी चूक केली होती की मी ह्या चॅनलवरती व्हिडिओ टाकणार नाही असं, तर यासाठी आज मी परत व्हिडिओ बनवत आहे की नाही, यापुढे आपले ह्याच चॅनलवरती व्हिडिओ हे कंटिन्यू आणि शंभर टक्के हे येणार आहेत. आणि आता काय झालं आहे की फौजींची पोस्टिंग पण झालेली आहे, फौजींची पोस्टिंग पण आलेली आहे आणि पोस्टिंग पण अशा ठिकाणी आलेली आहे की जे एक ड्रीम प्लेस आहे ती पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आणि तिकडचे जे ब्लॉग्स असणार आहेत ना ते खतरनाक असणार आहेत, त्यामुळे तुम्हाला जर पुढच्या गोष्टी मिस नसतील करायच्या ना तर तुम्ही आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण खूप छान छान ब्लॉग्स हे तुम्हाला बघायला मिळणार आहेत. आणि त्याचबरोबर आता जे आपली सिरीज येणार आहे माझी डिलिव्हरीनंतरचे सगळे व्हिडिओज, तर त्यामध्ये फेस वगैरे मी रिव्हील करणार आहे बेबीचं, माझं बेबी किती मंथचं झालं आहे, म्हणजे जे व्हिडिओज मी अगोदर तुमच्यासोबत शेअर करणार होते ना तसेच व्हिडिओ मी आत्ता पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्ही रेडी राहा आपले नेक्स्ट व्हिडिओज बघण्यासाठी. आणि त्याचबरोबर जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. नक्कीच येणाऱ्या नेक्स्ट व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला त्याचे ॲन्सर हे देईल. तर चला आता जो नेक्स्ट व्हिडिओ येणार आहे त्यामध्ये तुम्हाला कोणती गोष्ट अगोदर जाणून घ्यायची आहे तुम्ही मला कमेंट करू शकता. आता यानंतरचं तर मी तुम्हाला स सगळं डिलेवरी जर्नी शेअर करणार आहे, पण तुम्हाला जर एक्साइटमेंट असेल कोणत्या गोष्टी जाणून घेण्याची तर नक्की मला तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. तर चला रेडी राहा आपले नेक्स्ट व्हिडिओ बघण्यासाठी, स्टे ट्यून. आणि अजूनही जर तुम्ही आपला चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या की जेणेकरून या पुढचे येणारे नेक्स्ट व्हिडिओज नेक्स्ट ब्लॉग्स हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील. तर चला भेटूयात अशाच एका नवीन छान अशा व्हिडिओमध्ये. तर चला आजचा व्हिडिओ मी येथे स्टॉप करते. बाय.